हॅलो फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे स्वातीज व्लॉग. आत्ता सकाळचे वाजले आहेत 11, 11:30. तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर आमचा सकाळीच नाश्ता झालेला आहे आणि आता दुपारच्या जेवणामध्ये मी फ्लावर आणि चपाती बनवणार आहे. तर फ्लावरची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आत्ता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून देते आणि कपडे धुतल्यानंतर स्वयंपाकाला लागते. आज मिस्टरांना सुट्ट्या आहेत तर सगळं लेट लेट कामं चालू आहेत. चला तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथं पीठ मळून घेतलेलं आहे आणि इकडं कपडे धुण्याचं पण काम चालू आहे वॉशिंग मशीनमध्ये. तर मी तुम्हाला म्हटले होते की मी फ्लावरच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण फ्लावरच्या भाजी बनवायला चालू करूया. निसून गरम पाणी करून त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि त्यानंतर फ्लावर 5 ते 10 मिनटासाठी त्या पाण्यामध्ये तसेच ठेवले आणि आता हे पाणी ओतून मी फ्लावर चांगली डबल 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. तेल चांगलं तापल्यानंतर मी यामध्ये मोहरी टाकत आहे. मोहरी अशी तडतडली पाहिजे पूर्णपणे. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये मी जिरे आणि लसूण टाकला आहे. अर्धा चमचा हळद टाकले आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरची, अर्धा चमचा मसाला, त्यानंतर मिक्स करून आणि यानंतर मिक्स केल्यानंतर 1 मिनिटासाठी परतून द्यायचं आहे फक्त. आणि त्यानंतर ही फ्लावर मिठामध्ये चांगली धुवून घेतली आणि त्यानंतर डबल 2 ते 3 पाण्यानंतर धुवून घेतली आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत. चांगलं मिक्स करून घेते आणि यामध्ये फक्त आता मीठ ॲड करायचं आहे आणि शिजल्यानंतर शेंगदाण्याचा कूट चवीनुसार. मिक्स करून आता 2 ते 3 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवते आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट बनवून त्यामध्ये टाकून घेते. इकडं फ्लावर शिजते तोपर्यंत इकडं माझ्या चपात्या पण चालू आहेत. बघू शकता तुम्ही किती टम्म फुगली आहे चपाती.
5 मिनिटानंतर फुलवर शिजलेले आहे आणि आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. 1 ते 2 मिनिटानंतर गॅस बंद करूया. झाली आपली फ्लावरची भाजी तयार. चला तर मग अशा प्रकारे आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. फ्लावरची भाजी शिजल्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली होती. चला तर मग आम्ही आत्ता जेवण करतो आणि बोलते मी तुमच्यासोबत. जेवण झाल्यानंतर मी भांड्या आणि किचन आवरून घेतलं आणि कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकले होते ते धुवून झाले आहे आणि ड्रेनला पण लावून दिले होते. आता फक्त स्पिन करायचे बाकी आहे आणि स्पिन करून घेते आणि वाळत टाकते. कपडे वाळत टाकल्यानंतर बोलते मग मी तुमच्यासोबत.
मम्माला बर्थडे केले ते कपडे वाळत आता मम्मा चॅनल लाईक करा, शेअर करा, विसरू नका. बाय.
Good boy. Shiv बघा कसे कपडे हँगरमध्ये घालतोय, हेल्प करतोय ना मम्माला. नीट कर बबडा. Thank you. Hello friends, आत्ता संध्याकाळचे वाजले आहे 5 आणि मी चहा ठेवण्याचा टायमिंग झाला आहे, तर मी चहा ठेवते आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवणार आहे छोले आणि पुरी. आत्ता मी सध्या छोलेची रेसिपी शेअर नाही करणार, मी नंतर तुम्हाला कधीतरी रेसिपी शेअर करेल. चला तर मग आत्ता चहा ठेवून घेते. आणि बघू शकता तुम्ही मस्त इथे छोलेची भाजी तयार झालेली आहे. मस्त टम्म फुगली आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, मी या व्हिडिओला इथंच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आणि चला तर मग व्हिडिओ भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.